आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं शहरातील मतदान केंद्राची निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली पाहणी. शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस जाहीर झाला असून मतदान केंद्राची प्रत्यक्ष पाहणी निवडणूक निर्णय अधिकारी नितीन कुमार देवरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत फागणेकर तसेच प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ यांनी नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं करण्यात आली. यात प्रामुख्यानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नदीपार रज्जाक नगर शिंदखेडा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक सहा शिंदखेडा, विमुक्त जाती भटक्या जमाती आश्रमशाळा जनतानगर शिंदखेडा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक चार व पाच शिंदखेडा, गर्ल्स हायस्कूल शिंदखेडा इत्यादी शिंदखेडा शहरातील मतदान केंद्रांची प्रत्यक्ष पाहणी केली असता सदर पाहणी दरम्यान मतदान केंद्रावरील आवश्यक सुविधा, ज्याप्रमाणे दिव्यांग लाभार्थ्यांकरता आर एम सुविधा, विद्युत व्यवस्था, स्वच्छतागृह इत्यादी महत्त्वाच्या साधनांची पाहणी करण्यात आली व काही त्रुटींबाबत संबंधित नगरपंचायत कर्मचारी यांना सूचना देखील देण्यात आल्या आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.